जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांची कर्जमाफी, याचबरोबर खरीपाच्या हंगामातील तूर, मूग असेल किंवा उडीद असेल, सोयाबीन असेल, या सर्वांच्या हमीभावाची खरेदी, याचबरोबर महाडीबीटीची पूर्वसंमती याच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे अपडेट आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहिलं होतं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या रिलेटेड सर्व काही प्रक्रिया सध्या सुरू आहेत. जे काही सोसायटी आहेत, सहकारी बँक आहेत, त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याची थकीत कर्ज, चालू कर्ज आणि सध्याची कर्जाची जी काही आकडेवारी आहे ती सर्व या ठिकाणी गोळा करायला सुरू केलेली होती. आणि 31 डिसेंबर म्हणजे आजच्या आताच्या या येणाऱ्या तारखेपर्यंत थकीत असलेले शेतकरी, जून पासून घेतलेली कर्ज म्हणजे चालू वर्षात घेतलेली कर्ज, त्याच्यामध्ये रेग्युलर पाठीमागे भरणारे शेतकरी, या सर्वांची माहिती बँकाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेली आहे. लवकरच याचं एक पोर्टल बनवलं जाणार आहे आणि त्या पोर्टलच्या माध्यमातून प्रत्येक बँकांच्या माध्यमातून ती माहिती पुढे सरकारला सादर केली जाणार आहे की ज्याच्यामध्ये रेग्युलर कर्ज भरणारे शेतकरी, 30 जून पासून कर्ज घेतलेले जे चालू हंगामातील शेतकरी आहेत त्यांची स्थिती ही सर्व दिली जाणार आहे. आणि साधारणपणे पूर्वीच्या आलेल्या अपडेटनुसार सुद्धा जवळजवळ 35,000 कोटीच्या आसपास शेतकऱ्यांची कर्ज ही थकीत असल्याची माहिती आहे. आता याच्यामध्ये चालूही काही कर्ज आहेत. ही फक्त सध्या सहकारी बँकांची माहिती गोळा करायला सुरू आहे. त्याच्यानंतर पुन्हा राष्ट्रीयकृत बँका किंवा खाजगी बँका वगैरे वगैरे जे काही घेतल्या जातील किंवा जे काही समावेश केले जाईल ते आपल्याला एप्रिल नंतर कळणार आहे. एप्रिल पर्यंत ही समिती अभ्यास करते. खाजगी सावकारांची कर्ज, याच्यामध्ये परवानाधारक खाजगी सावकार, याचबरोबर असे काही शेतकरी की जे वेगवेगळ्या बँकेकडून मोठी कर्ज घेत आहेत, मॉर्गेज लोन, त्यांच्या कर्जाचे उद्दिष्ट म्हणजे ते कर्ज घेऊन पुढं सावकारकी करत नाहीत ना, अशा प्रकारचा काही त्याच्यामध्ये अभ्यास सुरू आहे. कारण शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याच्या संदर्भातील हे सगळी समिती अभ्यास करते आणि या सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतर साधारणपणे या डिसेंबर एंडपर्यंत जे शेतकरी कर्जदार आहेत त्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये दिलासा देण्याचा प्रयत्न एकंदरीत सरकारच्या माध्यमातून केला जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. रेग्युलर असलेले जे काही शेतकरी त्यांना सुद्धा काही प्रोत्साहन दिलं जाईल अशा प्रकारच्या शक्यता आता समोर येत आहेत. आणि ही जी काही शक्यता आहे ती तंतोतंत खरी व्हावी हीच एक या ठिकाणी अपेक्षा आहे. दुसरं एक महत्वाचं आहे ते म्हणजे सोयाबीनला जे काही खरेदीला 31 डिसेंबरची मुदत होती मूग, उडीद आणि सोयाबीनसाठी, जेवढे काही टार्गेट दिलेलं आहे राज्याला त्या टार्गेटच्या प्रमाणामध्ये अद्याप देखील शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नाही. खरेदी तर सोडाच, खरेदी तर अगदी 10% 15%च्या आसपासच खरेदी सुरू आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात खरेदीमध्येही लक्षांक बाकी आहे आणि शेतकऱ्यांच्या नोंदणीमध्येही आणखीन बाकी आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या नोंदणीला आता 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अधिकृत असं त्याच्या संदर्भातील पत्रक प्रकाशित करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये मूग, उडीद आणि सोयाबीन या तिन्ही पिकांच्या हमीभावानं खरेदीसाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नोंदणी कशी करायची याच्याबद्दल आपण सविस्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे. E-Samridhi पोर्टलच्या माध्यमातून किंवा आपल्या जवळचं जे काही हमीभाव खरेदी केंद्र असेल त्या खरेदी केंद्राच्या माध्यमातून आपण आपली नोंदणी करू शकता. खरेदी केंद्र वाढवण्यात आलेली आहेत. आता गेल्या आठवड्यामध्ये आणखीन काही खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेली आहेत. बऱ्याच साऱ्या समस्या होत्या, बारदाण्याची शॉर्टेज वगैरे वगैरे, त्याच्यावरती काही तोडगा काढण्यात आलेला आहे. आणि आशा करूयात आता खरेदीला तर मुदतवाढ मिळाली आहे, पण ज्यांची आता खरेदी झाली त्यांचे चुकारे सुद्धा लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून चुकवायला सुरू करावेत, म्हणजे वाटप करण्यासाठी सुरुवात केली जावी. तिसरा विषय महत्वाचा असा तो म्हणजे पूर्वसंमतीच्या संदर्भातील mahadbt वरती पूर्वसंमती द्यायला तुर्तास स्थगिती देण्यात आलेली आहे. आपण यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की लाखो अर्जांना मंजुरी देण्यात आली, शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलं, शेतकऱ्यांच्या माध्यमातून कागदपत्र अपलोड करण्यात आली आणि बऱ्याच साऱ्या पूर्वसंमत्या देण्यात आल्या. आता या पूर्वसंमत्या देण्यात आलेले जे शेतकरी येतात त्यांचे कागदपत्र अपलोड करणं, त्यांचे बिल चलन अपलोड करणं आणि ज्यांची बिल चलन अपलोड झालेली त्यांची मोका तपासणी करून त्यांना अनुदानाचं वितरण करणं, या प्रक्रिया सध्या सुरू आहेत. परंतु या प्रक्रिया सुरू असताना ज्यांची मोका तपासणी झाली त्यांना अनुदानाचं वितरण करण्यासाठी सुद्धा हजारो कोटी रुपयाचा निधी पाहिजे. म्हणजे सध्या उपलब्ध असलेला जो निधी आहे तो निधी प्रत्येक योजनेचा, जसं आपण पाहिलं की राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण 400 कोटीची वार्षिक आराखडा आहे, केंद्र पुरस्कृत त्याच्यामध्ये काही 200 कोटीच्या आसपास आहे, कृषी उन्नती योजना, RKY वगैरे वगैरे अशा छोट्या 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 योजनांचा जो निधी आहे तो साधारणपणे सर्व जरी निधी एकत्रित केला तरी 600-700 कोटीच्या आसपास जाऊ शकतो. आणि शेतकऱ्याची जी मागणी आहे ती 2000 कोटीच्या पुढे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की 2200 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांचं अनुदान हे प्रलंबित आहे, त्या किमतीच्या पूर्वसंमत्या देण्यात आलेल्या आहेत. आणि आणखीन ज्या शेतकऱ्यांना अर्जाला मंजुरी देण्यात आली त्यांनी जर कागदपत्र अपलोड करून त्यांना जर पूर्वसंमत्या दिल्या तर तो 5000 कोटीच्या पुढेही निधी जाऊ शकतो. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध नसताना शेतकऱ्यांना जर पूर्वसंमत्या दिल्या आणि जर शेतकऱ्यांनी अवजाराची खरेदी केली तर त्या शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान भोगावं लागू शकतं. आता उदाहरणार्थ एखाद्या सामान्य शेतकऱ्याला ट्रॅक्टरच्या नांगराची लॉटरी लागली, समजा नांगराची किंमत 80,000 रुपये, एखाद्या शेतकऱ्याला पूर्वसंमती भेटली आणि त्या शेतकऱ्यांना कुठेतरी जुगाड करून 80,000चा तो नांगर खरेदी केला, त्याला 40,000ची सबसिडी पाहिजे. निधी जर उपलब्ध झाला नाही आणि पुढे जर त्या शेतकऱ्याला 6 महिने, 4 महिने, 2 महिने जर त्या 40,000 अनुदानासाठी वाट पाहावी लागली आणि जर त्याने ते जर पैसे कुठून बाहेर घेतले असतील तर त्या शेतकऱ्याला एक मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकतं. सध्या शेतकऱ्यांची नैसर्गिक आपत्तीमुळे बिकट असलेली परिस्थिती, याच्यामध्ये उपलब्ध नसलेला निधी आणि शेतकऱ्यांनी जर हातातील पैसे जर गुंतवले तर त्याच्यामध्ये मोठं नुकसान होऊ शकतं. या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती आता निधीच्या उपलब्धतेच्या कारणास्तव किंवा इतर काही तांत्रिक कारणास्तव, आता तांत्रिक कारणच सांगावं लागणार आहे आणि तांत्रिक कारणच सांगितलं जात आहे, या तांत्रिक कारणास्तव या पूर्वसंमत्या बंद करण्यात आलेल्या आहेत. आशा करूया कुणीही आता पूर्वसंमतीसाठी गडबड न केलेली बरी, कारण ज्यांना पूर्वसंमती मिळाली त्यांना पुढच्या बिल मिळण्यासाठी आणि ज्यांनी पूर्वसंमतीची बिल चलन अपलोड केलेले तर त्यांना अनुदान मिळण्याची पहिली वाट पाहावी आणि त्याच्यानंतर पुढे पुढच्या प्रक्रिया पार पाडल्या जातील. याच्या रिलेटेड कोणाचे काही प्रश्न असतील तर ताबडतोब करा. भुईमुग बियाण्याच्या संदर्भात मी अपडेट दिले. आजच 69 कोटीच्या आसपासचा निधी रिलीज करण्यात आलेला आहे या राष्ट्रीय खाद्यतेल अभियानासाठी आणि त्यामुळे आता ताबडतोब ते निधीचं वितरण करून शेतकऱ्यांना टोकनच्या माध्यमातून किंवा अधिकृत विक्रेत्याच्या माध्यमातून बियाण्याचं वितरण केलं जाणार आहे. विहीर मस्टर सुद्धा आशा करूयात याच आठवड्यात सुरू होतील, कारण त्याचा निधी आलेला आहे आणि सध्या तरी आणखी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली नाही. त्या पार्श्वभूमीवरती आता कमीत कमी तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती हे निधी आले तर खूप मोठा दिलासा या ठिकाणी मिळू शकतो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रोत्साहन कार्य प्रशिक्षण योजना, ज्याला आपण लाडका भाऊ योजना म्हणतो, 11 महिन्यासाठी अप्रेंटिस आहे. ज्याचे जे लोक MPSC, UPSC किंवा मोठ्या मोठ्या शिक्षण घेत आहेत त्यांनी त्याच्याकडं न वळलेलं बरं. परंतु जी गोरगरिबांची लेकरं आहेत, ज्यांना ITI मधून अप्रेंटिस लागते, डिप्लोमा आहे, डिप्लोमामध्ये 1 वर्षाचं अप्रेंटिस कुठेतरी लागतं, ज्या ठिकाणी त्यांना प्रशिक्षण हे स्टायपंडसह प्रशिक्षण घेणे गरजेचं आहे. आता हे जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे याच्यामध्ये कारखानेही स्टायपंड देतात आणि सरकारचंही स्टायपंड असतो त्याच्यामध्ये, परंतु ही अप्रेंटिस खूप महत्वाची, खूप ठिकाणी लागते. तर त्या पार्श्वभूमीवरती ती 11 महिन्याची एक योजना आहे आणि महत्वाची अशी योजना आहे.
बरेच जण म्हणतात, आज मला एकानं मेसेज केला होता की मी MPSC करत होतो, माझ्या करिअरची वाट लागली, मग 11 महिन्यासाठी मी जॉईन केलं आणि सगळं हे गेलं. ते कुणी नाही, ज्यांना मोठे मोठे ज्यांची स्वप्न आहेत त्यांनी अशा भानगडीत न पडलेलं बरं. 10,000 रुपयासाठी आपलं करिअर धोक्यात घालू नका. बऱ्याच जणांना सांगण्यात आलं की तुम्ही इथं जॉईन करा, तुम्हाला सरकारी नोकरी फायनल, असं नाहीये. त्याच्यामध्ये GR न समजून घेण्यामुळे, कुठं बोलतापाला बळी पडण्यामुळे याच्यामध्ये एजंट घुसले होते की तुम्ही ही जॉईन करा, तुम्हाला पुढे नोकरी मी करून देतो वगैरे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये भरती होण्यासाठी काही जणांना पैसे दिलेले जणू, ते सगळे चुकीचे प्रकार आहेत. जे काही ITI वाले मुलं असतील, 12वी पास झालेले मुलं आहेत, ज्यांना बेरोजगार आहेत, ज्यांना कुठला तरी कामधंदा, स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याच्यासाठी प्रशिक्षण घ्यायचंय, अशा लोकांना त्याच्यामध्ये डेफिनेटली लाभ घेऊ शकतो. ट्रॅक्टर अनुदान कधी मिळेल? मी तेच सांगितलं, जोपर्यंत ते मिळत नाही तोपर्यंत आता पुढच्या पूर्वसंमत्या आणि पुढच्या लोकांनी त्याच्यामध्ये जास्त काही प्रक्रियेमध्ये न शिरलेलं बरं आहे. आता मोठ्या प्रमाणात लाभार्थी पात्र करणं ही देखील मागणी होती. बरेच जण म्हणायचे लॉटरी लागते, अमुक अमुक लोकांनाच लागते. आता सर्वांची ओपन लॉटरी केली आहे. आशा करूयात आता कागदपत्र जेवढ्यांनी अपलोड केले ते कागदपत्राची विंडो बंद करून ज्यांनी कागदपत्र अपलोड केले नाहीत अशा लाभार्थ्याला बाद करून पुढे आता योजना थोडी सुरळीतपणे सुरू करावी. ओके, धन्यवाद.